मंडळी, पोटाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आहार आणि जीवनशैलीत योग्य बदल करणं गरजेचं आहे. जर पचनतंत्र मजबूत असेल तर शरीराची एकूणच कार्यक्षमता सुधारते आणि विविध आजार टाळता येतात. काय आहेत नेमके उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1, योग्य आहार. फायबरयुक्त अन्न ज्यात ओट्स, संपूर्ण धान्य, हिरव्या पालेभाज्या, फळांचा समावेश करा. त्याचबरोबर दही, ताक, लोणचं, कांदा, लसूण हेही पदार्थ घ्या. प्रीबायोटिक्स म्हणजे केळी, सफरचंद, आलं, फ्लॅक्सीसीड घ्या. भरपूर पाणी प्या. दिवसाला किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्या. हर्बल चहा जसे की आले, पुदिना, ग्रीन टीचा समावेश करा. अपचन, गॅस आणि ॲसिडिटी टाळण्यासाठी तळलेले, मसालेदार आणि जास्त तेलकट पदार्थ टाळा. जास्त साखर आणि प्रोसेस केलेलं फूड देखील कमी करा. एकदम मोठ्या प्रमाणात न खाता थोड्या थोड्या अंतरानं खा. जेवणानंतर लगेच झोपू नका. त्याचबरोबर सवय लावा की संध्याकाळचं जेवण झोपण्याच्या 3 तास आधी तरी व्हायला हवं. चांगल्या पचनासाठी आपल्या जीवनशैलीत बदल करणं गरजेचं आहे. व्यायाम करा. यामध्ये चालणं, योगासने, भुजंगासन, पवनमुक्तासन, वज्रासन करू शकता. तणाव कमी करण्यासाठी मेडिटेशन करा. जेवणाची वेळ ठरवा. अनियमित खाण्याने अपचन होऊ शकतं. अल्कोहोल आणि सिगारेट टाळा, त्यामुळे आंबटपणा आणि गॅस वाढू शकतो. जर वारंवार पचनाचे त्रास होत असतील तर ॲसिडिटी, गॅस, कब्ज हे सगळं होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. योग्य आहार, नियमित व्यायाम आणि पुरेशी झोप घेतल्याने आपली पचन संस्था निरोगी राहते. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर फॉलो करायला विसरू नका. स्वस्त खा, स्वस्त रहा आणि मस्त दिसा.